नमस्कार, मी सुखदा सुदेश पात्रे. मी आता तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजी कशी करतात ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे सामान इथे दाखवले आहे. शेवग्याची पानं ही अशी असतात. ती स्वच्छ धुवून एक एक पान काढून घेतले आहे. आता कशी भाजी करायची हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. येथे मी मातीचे भांडे तापत ठेवले आहे. त्याच्यामध्ये आता तेल घालते. जिरं मोहरी, लसूण, मिरची, कांदा, मुगाची डाळ सालासकट घेतली आहे. आता हे सर्व परतून घेत आहे. आता हे सर्व तरसून घेतले आहे. त्याच्यामध्ये आता शेवग्याची पानं टाकत आहे. वाफ येण्यासाठी झाकण ठेवले आहे. अशी वाफ काढून घेतली आहे. हळद टाकते. आणि मीठ. पुन्हा सगळं एकत्र हलवून घ्यायचे आणि परत वाफ यायला ठेवून द्यायचे.
परत 5 मिनिटांनी बघायचे. 5 मिनटं झाले आहेत. अशी ही शेवग्याच्या पानांची भाजी तयार झाली. कशी वाटली शेवग्याच्या पानांची भाजी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.